राम राम मंडळी, उद्याच्या पुरंदर केसरीचा मान सन्मान मिळवण्यासाठी चांगल्या चांगल्या माताबर बैलांनी कंबर कसलेले आहे मित्रांनो. म्हणजे उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला नवम Hindkesari bakasur बघायला मिळणार आहे, पंचम Hindkesari sarja बघायला मिळणार आहे आणि त्यासोबतच अजूनही मातबर बैल शंभर आणि एक टक्के मैदानामध्ये दाखल होणार. गटाला असेल, सेमीफायनल असेल आणि फायनलला सुद्धा एक से बडकर एक लढत आपल्या सगळ्यांना बघायला मिळणारच आहे मिळणार. आणि त्यात अजून एक भर पडली ती म्हणजे बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह मथुर सुद्धा उद्याच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे असं म्हटलं जाते शंभर आणि एक टक्के आणि जवळपास त्याचा पायरा सुद्धा फिक्स झालेला आहे मित्रांनो. हो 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 सगळं सांगतो, जरासा दम धरा मित्रांनो. सुरुवात करूया मथुरपासूनच, कारण मथुर म्हणजे लय दिवसानंतर मैदानामध्ये येतोय असा हा बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाहनी नक्कीच घाटावर बी जेव्हा जेव्हा तो आलाय तीन फेराच्या शर्यतीमध्ये तिथं सुद्धा त्यांना मैदान गाजवलेली आहे मित्रांनो. असा मथुर उद्याच्या मैदानामध्ये येतोय असं कळलंय आणि तो पण टॉप पायऱ्यात. पायरा कोण तर दोन पायऱ्याचा ऑप्शन आतापर्यंत कळलेला आहे, तर ते म्हणजे एक म्हणजे cocktel, यस cocktel उर्फ सुंदर, म्हणजे एक जिसके आगे भले भले हो जाते फेल असा cocktel. आणि त्याच्या जोडीला जर मथुर असला तर शंभर टक्के गाडी भोंगाट सुटली यात काय वाद नाही मित्रांनो. म्हणजे मला तर असंच वाटतंय. जर cocktel नसेल तर मग कुठला, तर हरण्या तीनशे एक म्हणजे मोरदरीचा हरण्या ज्याला आपण म्हणतो असा हरण्या, तो सुद्धा जबराट फॉर्ममध्ये, म्हणजे मागच्या दोन महिन्यापासून ज्या मैदानात जातोय त्या मैदानात गुलालच घेतोय असा हरण्या तीनशे एक सुद्धा मथुरवर बाग पळताना दिसू शकतो असं म्हटलं जातंय. म्हणजे जर उद्याच्या मैदानामध्ये शंभर एक टक्के ही फिक्स खबर सूत्राकडनं मिळालेली जर फिक्स असली तर उद्या जर मथुर पळतोया तर उद्या मथुरवर cocktel किंवा हरण्या ह्या दोनपैकी एक पायरा असू शकतो असं शंभर टक्के कळालेलं आहे मित्रांनो. नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये मथुरला पळताना बघण्याचं आपल्या सगळ्यांचं स्वप्न पूर्ण व्हावं अशीच एक मनापासून इच्छा आहे, कारण लई दिवसानंतर मथुर पळताना दिसणार आहे तीन पेराच्या शर्यतीमध्ये आणि त्यासोबत जर cocktel लागला तर सुपरफास्ट गाडी पळेल आणि हरण्या जरी असला तरी पण निर्विवाद वर्चस्व असणार, यात काय वाद नाही मित्रांनो. कारण मथुर जबराट पळ आहे त्याचा आणि हरण्या आणि cocktel ही कंटिन्यू गुलालात आहे ती आणि नक्कीच चांगल्या फार्मात आहे ती. म्हणजे आतापर्यंत कळाला पायरा हाच की होता की मथुरवर जर उद्याच्या मैदानामध्ये शंभर टक्के फिक्स येणार आहे असं म्हणतात सूत्र, तर सूत्रांच्याकडून जर खबर मिळाली तर ही पण खबर आहे की हरण्या किंवा आपल्याला cocktel त्याच्यासोबत पळताना दिसू शकतो. आता मग दुसऱ्या मुद्द्याला हात घालूया, नवमेध केसरी bakasur. हो तो बी उद्याच्या मैदानामध्ये येतोयच की, मग bakasur येतोय म्हणजे तो बी टॉप पायऱ्यात असणार, यात पण काही वाद नाही मित्रांनो. आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये पण बकासूरचा पायरा त्याच्याच राशीच्या बैलासोबत असणार असं म्हटलं जातं, ते म्हणजे वडकीचा बाईजा. हो वडकीकराचा बाईजा उद्याच्या मैदानामध्ये bakasur सोबत नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के किंवा शंभर टक्केच पळताना दिसू शकतो असं म्हटलं जातंय. त्याला कारण बी तसंच आहे, मैदान बी जवळ आहे सासवडचं, त्यामुळे नक्कीच पुरंदर केसरीचा मान सन्मान मिळवण्यासाठी bakasur आणि बैजा एकाच राशीची बैल चांगल्या पद्धतीनं जुळून आली गाडी तर नक्की शंभर टक्के गुलाल फिक्स आहे असं म्हणलं तर बी वावगं ठरणार नाही. कारण bakasur आजच्या मागच्या पाच सहा मैदानापासून जबराट फॉर्ममध्ये ज्या मैदानात जातोय ना त्या मैदानामध्ये एक नंबरच करतोय आणि वडकीचा बायजा ह्याच्या आधी सुद्धा ही गाडी पळालेली आहे, चांगल्या पद्धतीने पळालेली आहे आणि गुलालात सुद्धा होती. म्हणजे नक्कीच बैजा आणि bakasur ही जर सूर जुळला चांगला तर नक्कीच उद्याचं मैदान गाजलं असं मला तर वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय bakasur आणि बैजा पायरा कसा आहे ते पण कमेंट करून नक्की सांगा, कारण उद्या जवळपास हा पायरा निश्चित झाला असं म्हटलं जातंय. नक्की मैदानात गेल्यावर कळेल, कारण भरपूर वेळा असं होतं की संध्याकाळी आपण पैरं सांगतो पण सकाळी मैदानात गेल्यावर काहीतरी वेगळाच पायरा आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर मित्रांनो आपण मगाशी व्हिडिओ केला होता की Hindkesari sarja आपल्याला उद्याच्या मैदानात दिसतोय, तर त्याचा पायरा काय असेल, तर असं कळालं होतं पहिल्यांदा की तो पायरा लक्ष लक्ष असणार आहे, पण आता काही जण म्हणतात तो लक्ष नाही ते पुष्पा असणार आहे. आता ते माझ्या ऐकण्यात चुकी झाली का काय ते मला पण माहित नाही, पण सूत्रांकडून हेच कळतं की लक्षात फिक्स असणार आहे पायरा. पण काही जण म्हणतात पुष्पा आहे, तर काही जण म्हणतात लाडो आहे. आता लक्षा पुष्पा का लाडू, पण माझं मत अजून तर पर्यंत लक्षावरच ठाम आहे. बघूया मैदानात गेल्यावर काय होतंय. आपण नक्कीच कोणताही बैल असला तरी sarja सुद्धा लय दिवसानंतर मैदानात येतो, म्हणजे चांगल्या प्रकारे कमबॅक करेल असं आपल्याला अपेक्षाच आहे मित्रांनो. त्यासोबतच मित्रांनो अजून सुद्धा चांगली चांगली मातब्बर बैल मैदानात दाखल होणार आहे ती, त्यामुळे नक्कीच खेळ पायऱ्याचा अजून जरी कळला तर आपण संध्याकाळपर्यंत अजून एखादा व्हिडिओ करूयाच करूया. पण आतापर्यंत कळालेले पैरे हेच की नवमिंद केसरी bakasur आणि वडकीकरांचा बैजा आपल्याला एकत्र पळताना दिसेल. जर मथुर शंभर एक टक्के मैदानात येतोया तर cocktel किंवा मोरदरीचा हरण्या म्हणजे हरण्या तीनशे एक आपल्याला त्याच्यासोबत पळताना दिसू शकते, या दोन्हीपैकी एकच. आणि sarjaसोबत लक्षा, माझ्यातर्फे लक्षाच, जर काही लोकांचं म्हणणं आहे तर पुष्पा किंवा मग आपल्याला त्याच्यासोबत लाडू सुद्धा दिसू शकतो असं काही जणांचं म्हणणं आहे. तर बघूया काय होते ते, पण आतापर्यंत कळालेले पैरे हेच तुम्हाला कसे वाटले ते पैरे कमेंट करून नक्की सांगा. आणि उद्याच्या पुरंदर केसरीचा मान सन्मान कोण स्वतःच्या नावावर करून गेले ते पण कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम.